शौर्य दिनानिमित्त स्वाभिमानी आरजी मागासवर्गीय बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीनं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं.
सोलापूर महानगरपालिका उपअभियंता Avinash Waghmare, advocate Shashank Sable, advocate Vineet Kumar Gaikwad, police Naik Sachin Babar, Rohan Dhaware, Bharat Gaikwad, Shivsharan यांच्या प्रमुख उपस्थितीत भीमा कोरेगाव येथील शूरवीरांना मानवंदना देण्यात आली. याप्रसंगी स्वाभिमानी आरजी कंपनीचे संस्थापक पिंटू ढावरे, उत्सव अध्यक्ष प्रवीण गायकवाड, प्रमोद नागटिळक, संजय गायकवाड, भैया सावंत, इलाही सय्यद, श्रीकांत सावंत, बंटी तळभंडारे, अजय गायकवाड, बबलू ढावरे, सिद्धांत रणखांबे, तुषार जोंजाट, सतीश गायकवाड, चिया कांबळे, विकी सुरवसे आदींसह स्वाभिमानी आरजी कंपनीचे कार्यकर्ते उपस्थित होते.
गेल्या 8 वर्षापासून सोलापूर शहरामध्ये आरजी मागासवर्गीय सेवा संस्थेच्या माध्यमातून एक मायेची ऊब म्हणून गोरगरीब बेघर अनाथ लोकांना चादरी वाटप करत असतो. भीमा कोरेगाव दिनाचं जे 500 शूरवीरांनी जी पराक्रम गाजवला होता त्यांना मानवंदना देण्यासाठी गेल्या 10 वर्षापासून आज आरजी मागासवर्गीय सेवा संस्थे माध्यमातून सोलापूर शहरामध्ये आम्ही सातत्यानं गरजू लोकांना नेहमीच काही ना काही उपक्रम करत असतो.
प्रथमतः सर्व शहरवासियांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा. आज या ठिकाणी आपण सर्वजण जमलेलो आहेत बाबासाहेब पुतळ्याच्या जवळ. या ठिकाणी आरजी बहुउद्देशीय स्वाभिमानी संघटना यांच्या वतीने जे गरीब लोक आहेत त्यांच्यासाठी त्यांनी अत्यंत स्तुत्य उपक्रम चालू केलेला आहे. त्यामध्ये त्यांनी थंडीच्या दिवसामध्ये त्यांना कंबळ वगैरे चादर हे सगळं भेट दिलेले आहे. आजच्या या दिवसामध्ये थंडीचे दिवस वाढल्यामुळे गरिबांना थंडी वाजते, त्यांची त्यांनी पूर्ण काळजी घेण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि एक छोटासा प्रयत्न केलेला आहे, त्याबद्दल माझ्या त्यांना शुभेच्छा.
आज आरजी मागासवर्गीय बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेतर्फे 1 जानेवारी शौर्य दिनाचे औचित्य साधून गोर गरजू गरीब ज्यांना राहण्यासाठी छत नाही असे रस्त्यावर गरजू झोपत असतात, त्यांना या आपल्या डिसेंबर जानेवारीमध्ये कडाक्याची थंडी पडलेली असते, त्यांना एक मायेची ऊब म्हणून हा कार्यक्रम आम्ही गेले 7 वर्ष पार पाडत आहोत. पिंटू आप्पासाहेब डावरे यांच्या माध्यमातून आम्ही दरवर्षी सर्वांना गोरगरजूंना या ठिकाणी चादर वाटपाचा कार्यक्रम करतो व या ठिकाणी आपले सर्व प्रमुख पाहुण्यांचे आमच्या संस्थेला येऊन मार्गदर्शन केल्याबद्दल त्यांचे सर्वांचे आभार मानतो.
आज नूतन वर्ष 2024 या निमित्त सर्वांना प्रथमतः नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा व तसेच भीमा कोरेगाव शौर्य दिन निमित्त सर्वांनाही, सर्व भीमसैनिकांना देखील हार्दिक शुभेच्छा. आज रोजी RG Swabhimani RG company यांच्यातर्फे आज गोरगरीब गरजू लोकांना मायेची ऊब म्हणून चादर वाटपचा कार्यक्रम आमचे मोठे बंधू पिंटू आप्पासाहेब डावरे यांच्या माध्यमातून आज रोजी इथं संपन्न होत आहे. तरी या पिंटू आप्पा डावरे यांच्या सामाजिक कार्याला माझ्यातर्फे हार्दिक शुभेच्छा.